नमस्कार, मुरांबा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. श्री गणेशाय नमः. शिवचरणी प्रार्थना. आज गुढीपाडवा आहे. गुढीपाडव्याच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. मी आज दोन रेसिपी दाखवणार आहे. चटकदार गुळाची पुरणाची पोळी आणि कटाची आमटी. आता मी इथे कुकर लावून घेणार आहे. एवढी एक ग्लासभर घेतली आहे मी हरभऱ्याची डाळ आणि या सपाट ग्लासभर गूळ घ्यायचा आहे. आता मी कुकर लावून देते. हे बघा, इथे भरपूर पाणी घालायचं आहे. आमटीला कामी येतं मग ते कटाच्या, आणि थोडी हळद घालायची. आता मी इथे कुकर लावून देते. हे बघा, आपण कुकर लावून घेतले. या ग्लासाने आपण 2 ग्लास पाणी घातलेलं आहे पुरणाच्या डाळीला. हे बघा, आता शिट्ट्या झाल्या, 4 शिट्ट्या द्यायच्या. हे बघा, हे कुकरमधून डाळ काढली. आता आपण याच्यामध्ये या चाळणी गाळणीतून गाळून घेणार आहोत पुरण. मी पाकावरचं पुरण दाखवणार आहे तुम्हाला. आणि इथे 1 ग्लास डाळीला 1 ग्लास थोडं सपाट घ्यायचं गूळ, एवढा गूळ घेतला. आणि इथे विलायची पावडर घेतली, लवंगा घेतल्या 3-4 आणि थोडा तुकडा जायफळ घेतले. ते या खलबत्त्यामध्ये कुटून घेऊ आपण. हे बघा, आपण आता गाळून घेतलं पुरण. त्याच्यामध्ये आता हे गूळ घालायचं, थोडं मीठ घालायचं चवीसाठी. परतून घेऊ आपण आता ते छान पाकावर येईपर्यंत. याला पाकातलं पुरण म्हणतात. तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊ. हे बघा, मैद्याच्या गाळणीने गाळली कणिक, थोडं मीठ घालायचं आणि छान सैल भिजवायची कणिक. हे बघा, किती छान झालं पाकावरचं पुरण. आता त्याच्यामध्ये आपण विलायची हे कुटून घेतलं, लवंग आणि जायफळ. आता त्याच्यामध्ये ते कालवून घ्यायचं असं पूर्ण छान मस्त असं चटकदार पुरण झालं बघा. आणि इथे कणिक भिजवली बघा, अशी भिजवायची पातळ बिलकुल, हे अशी, मग छान नरम चटक पोळी येते मस्त. आणि आपण कटाच्या आमटीसाठी हे भाजून घेतलेलं आहे बघा, कांदा, खोबरं, धने, लसूण, आलं आणि कढीपत्ता, कोथिंबीर आणि हे आमटीचं पाणी आणि वाटण थोडंसं आहे. आपण फोडणी देऊ नंतर. हे मिक्सरमध्ये मी काढून घेते, आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहे.
हे बघा, आता तेल तापलंय, आपण कटाची आमटी फोडणी देतोय. जिरं, मोहरी, जिरं, कढीपत्ता, थोडी हळद, तिखट चवीनुसार आणि आपला हा मुरब्बा किचन मसाला, आपलं वाटण, धने, खोबरं, लसूण, कांदा याचं वाटण आहे, हे घातलं. आता गॅस लावायचा पुन्हा. थोडं परतून घ्यायचं वाटण. चवीनुसार मीठ घालायचं. उकळल्यानंतर कोथिंबीर टाकू आपण. हे बघा, ही लाटून घ्यायची कणिक घेऊन त्याच्यामध्ये एवढा गोळा घालायचा पुरणाचा, त्याला छान दाबून घ्यायचं मस्त. आता लाटायची तिला, मध्ये नाही लाटायची, कडाकडाने लाटायची, काठापर्यंत पुरण गेलं पाहिजे. तोपर्यंत इकडे आमटी उकळतीये. हे बघा आपली आमटी.
तूप सोडायचं आता छान मस्त गावरान तूप. अशी मस्त आपली झाली चटकदार गुळाची पुरणाची पोळी. हे बघा, नंतर मी दाखवते तुम्हाला पुन्हा कटाची आमटी आणि पुरणपोळी. हे बघा, कटाची आमटी तयार. MuraambaKitchen मसाला घालून केलेली मस्त लिंबू घेऊन पण छान लागते. हे आपल्या गुळाच्या लुसलुशीत छान गरम गरम पोळ्या तुम्ही तूप घेऊन पण खाऊ शकता, दुधाबरोबर पण खाऊ शकता. आणि ही आमटी भातावर तर एकदम छान लागते मस्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ज्याला कोणाला लागत असेल मुरांबा किचन मसाला, खाली माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, ऑर्डरप्रमाणे डिलिव्हरी करून मिळेल. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवीन रेसिपी दाखवेल. धन्यवाद.